घेऊन फिरतो, साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी महेश बोललो, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आहे रॉयल एनफिल्ड. तर आम्ही आलो आहे सायली मॅडम सोबत. बुलेट का मॅडम? बुलेट घ्यायचे काय?
हा, घेतो ना बुलेट.
कोणाला?
मेरे डॅडा को.
बुलेट कोणती घ्यायची?
ए, कशी याचा पेमेंट काय झालं? तिचा पेमेंट
मॅडम बघता ते बुलेट.
प्राइस काय? तोच आहे का?
आवडली का नाही?
हा, ही आवडली.
कोणती?
2,57,000.
27,000, 2.27. छान आहे का?
छान आहे, मस्त आहे. घेऊ आपण पुढच्या महिन्यात. मला काय गाडी नाही पण.
या महिन्यात कोणती घ्यायची?
नेक्स्ट घेणारच गाडी मी घेणारच.
आधी नेक्सॉन मग ही का?
ए, पण इथं शोरूम आहे फक्त आपल्याला फोर व्हीलर.
काय काय?
आणि बघू अशिवाय पुढच्या महिन्यात दोन गाड्या येत आहेत त्या. तर ह्या महिन्यात येईल नेक्स्ट कदाचित आणि सप्टेंबरला बुलेट घ्यायला येऊ आपण.
होय, मग ह्या महिन्यात कोणती घ्यायची?
नेक्सॉन टाटाची.
नेक्सॉन आवडली का?
हा, आवडली.
फायनल केली का? का अजून गाड्या बघायच्या?
काय नाही, काय माऊली, तुम्ही पैसे पाठवा मग मी
<laughs> अजून फायनल नाही झाली, अजून बघता ते गाड्या. अजून इतके ब्लॉग झालेत, 5-6 गाड्या बघितल्यात ऑलरेडी फोर व्हीलर मध्ये.
हॅरियर घेत. नाही नाही, पैशाची तंगी चालली माऊली, मला पैसे पाठवून द्या, आपण हॅरियर घेऊ.
<laughs> हजर.
हॅरियर, हॅरियर.
वरचे कोणा यांच्याकडून घेते काय? चला, आम्ही थांबलो इथं जेवायला. पुढं पुढं हॉटेल आहे धनश्री म्हणून.
सेल्फी घेऊया त्याला. बरं ओळखलास तूच आहेस का लाईव्ह असतो तो?
<laughs>
कोणतरी एक म्हणत होता की परांड्याला माझा डान्स स्टुडिओ, डान्स स्टुडिओ काहीतरी, तर ते आता आठवलं मला.
चला.
इथंच घेऊ रे, मोहळा नाही.
लोकेशन आहे.
रामकृष्ण हरी माऊली. 16 काढ रे दादू आपला.
हा हा, काढला हा.
आमचा कॅमेरामॅन नाही म्हणून असा जळतो आमच्यावरती तो.
चला चला.
आजचा जरा लुक जरा वेडागत आहे बाबांनो.
काय इतिहास आहे या साडीचा?
ही मला पहिला पुरस्कार भेटला होता, आठवत आहे का?
हा, कोल्हापूर.
कोल्हापूर आंतरराष्ट्रीय महिला.
छान आहे इथं. झोका खेळता काय?
ए दादू, आपण खूप
दोन साईड आहे ह्या हॉटेलच्या बरं का. पलीकडनं एक आहे ह्या हॉटेलच्या, दोन साईड आहे, पलीकडे एक आहे, अलीकडे. का मॉडेल डायरेक्ट का बसत नाही?
ट्राय कर, ट्राय कर, बस ते असं लुजेबल आहे.
चल ना, कालच पंचमी झाली, बहीण भावाची रंगपंचमी असती ना.
चला. झोका.
भावासाठी तू माझ्यासाठी दोन झोके घे, मी तुझ्यासाठी. काही नशीब आहे, असं म्हणतात की बहिणीने चार झोके खेळावेत भावासाठी, तर आज माझा भाऊ माझ्यासाठी चार झोके खेळ. दादू बस रे.
भाऊ चार खेळेन आणि मी आठ खेळेन म्हणा.
दादू is guaranteed.
मोडशीन त्यांचं. चला, एक गाडी आली. एक, दोन, तीन, चार, बस चला.
Thank you दादू.
चला चला चला. ओ येत ना, चला. मला झोका.
तू कोणासाठी उपवास धरलं तर?
नाही बा, उपास बिपास इथं सध्या माझ्या घरचे मला साधी भाकर देत नाही, उपासाचं काय देणार?
उपवास खाण्यासाठी नसतो तो, पोट रिकामं राहण्यासाठी उपवास केला जातो.
मग? ओ गाडी लय घाण केली तुम्ही.
गाडीचा आवाज येतोय.
रेस दिली रे, पण गाडी लय खराब झाली हा.
आता बसा मागे.
मागे का हो?
हा मालकी नाही मी गाडीची, माझी गाडी आहे. गाडीचा नंबर काय रे, विसरतो मी.
77 70 7770. चला, गाडी वॉशिंगला लावायची अजून. धनश्री फॅमिली रेस्टॉरंटला थांबलो होतो, तर आता आम्ही चाललो आहे ओपनिंगला. चला.
एक बार जिसने थोड़ी सी पीली बेहोश हो गया. आपण आहोत आज बार्शी येथे. मी थांबले, जस्ट अर्धा तास झालं मी आले इथे. स्टेसाठी हॉटेल बघितला आणि आता आवरून निघूयात, ओपनिंगला जाऊयात आणि माझा तुम्हाला दाखवते लुक. Thank you.
उगाच गर्दी होत नाही. आजकाल लय जण म्हणायला लागलेत मला लय हवा करायला लागलोय. हवा काय नाही करायची, स्वतःने ब्रँड तयार केलाय आणि स्वतःच्या ब्रँडवर हवा करायला ना मजा वेगळीच असते.
रामकृष्ण हरी माऊली. आहो कुठून? काही खाल्लं नाही का? नाश्ता नाही दिला का? एनर्जी. आहो कुठून? आहो कुठून? कशाला आला तिथे? खोट.
या ठिकाणी Grand Opening झालेली आहे. मी विनंती करतो सायलीला की या ठिकाणी सायलीचा ग्रँड परफॉर्म या ठिकाणी होत आहे. पहा मंडळी.
पाहिजे. हे बघा, या मित्रांनो बघा, तुम्ही जशी गर्दी केली आहे ना आता परांड्यामध्ये ताराला पानला, पण तशीच रोज गर्दी करायची आहे. अख्ख्या परांड्यामध्ये एका चर्चा कशाची पाहिजे रे? अरे जोरात बोला, जोरात. तारा पॉइंट फॅमिली पान पार्लरची चर्चा पाहिजे. आणि आता घेणार आहे लाडाची तारा. सायली पाटीलचा नाद नाही करायचा मंडळी. तारा पानला कोण कोण फॉलो करते? नाही केलं तर करा, पेजला फॉलो करा. आणि मला कोण कोण करते? सगळे करतात नाही? धन्यवाद. थोडं तर आहे बाबा माझं. या ठिकाणी खास एक सत्कार होत आहे आणि सत्कार झाल्यानंतर परत त्या एनर्जीने, त्या ताकदने Sayali Patil यांचा डान्स. शिट्ट्या वाजवा जरा, शिट्ट्या जोरदार जोरदार. जो टाळ्या, ऐका ऐका ऐका, जो टाळ्या वाजवणार नाही त्याला पुढल्या जन्मी खास टाळ्या वाजवणारा देव बोलवणार एकदा. एकदा जोरदार टाळ्या, जोरदार. हा. हा. या ठिकाणी हा कुठला हा एक सुंदर गाणं लावायचं आहे आपण साऊंड वाला दादा.
बरोबर का मित्रांनो? तुम्ही स्टँडर्ड बिर्याणीला ओळखत असाल, क्वालिटी आणि क्वांटिटी, बरोबर. तर आज तारा पान शॉपच्या ठिकाणी उद्घाटन झालंय आणि त्या उद्घाटनानिमित्त मी स्टँडर्ड फॅमिलीच्या वतीनं अमोल गाडगे असतील किंवा गणेश कुलधर्मे असतील, या दोघांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या व्यवसायासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
माझा आवाज मोठा आहे का तुमचा आवाज मोठा आहे बघायचा. मी पान खाल्लं नाही. पान तारा पानची एनर्जी बघूयात आपण. पान खाल्लंय ना? तारा पान कसं वाटलं? पाठीमागच्यानी खाल्लं नाही का? नाही खाल्लं तरी असं इमॅजिन करा मी पान खाल्लंय. पान खाल्लंय ना? नाद करते काय? यायलाच लागतंय. तारा पान खायलाच लागतंय. माऊली, इथं बोलल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. आयोजक दादा, तुझे पण मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला इथं आयोजित केलं. एवढ्या मोठ्या, आज माझा काही संपूर्ण शो नव्हता, मी एकटीच आलेले, तरीही तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दलही तुमचे मी मनापासून आभार मानते. तुमचं प्रेम असंच राहू दे. नाद करते काय? यावंच लागतंय. चांगले बोले, चांगले बोले. ए मोगराताईला विसरले काय रे तुम्ही?
ए मोगरा ताईला विसरले का तुम्ही? नाही का? एकदा होऊ दे का? पान खायला ये म्हणलं माय. कसं आहे मग? क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. धन्यवाद.
अनिल.
यायलाच लागतंय.
अनिल पान खायला माय चांगल्या बोले.
अरे आमचं सकाळीच बोलणं झालं की तुझ्या हॉटेलला येऊन जाऊ म्हणून, आम्ही तेच चालू होतोय.
आणि तुम्ही बारशे झालेत ना?
हा, बार्शीच.
बारशेपासून फक्त 7 किलोमीटर.
हे बघ, म्हटलं का नाही बार्शीच्या रस्त्याला आहे म्हणून. सकाळी किती वाजता ओपन होतं हॉटेल तुझं?
12.
12 वाजता. तुझे हॉटेलला व्हिजिट करूनच जाते मी आज पुण्यात.
बरं.
दादाला भेटल्याचं नाद करते काय फेमस डायलॉग जे आपण घेतो, पण ओरिजिनल दादाचा डायलॉग आहे. आज दादाला भेटून खूप छान वाटलं. दादा, तुला भेटून.
नात करते काय, यायलाच लागतंय.
नक्कीच नक्कीच यायलाच लागतंय.
कुठे या लागतंय?
हॉटेल तिरंगा.
तिरंगा.
यावंच लागतंय आणि शो बुकिंग करावंच लागतंय.
क्या बात है.
दादू, आता तू फॉर्च्युनर घेतली, काही दिवसात रेंज रोवर घेशील हीच.
यायलाच लागतंय.
घ्यायलाच लागतंय.
Thank you दादू, येईल उद्या.
ओके, या.
चल दादा.
हा, मी पण येतो.